महिला व मुलीच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने वर्धा पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर. पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांचे निर्देश. जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकाऱ्यांना निर्जनस्थळी पेट्रोलिंगचे निर्देश. गुन्हेगारावर MPDA मोक्काची होणार सरळ कारवाई. जिल्ह्यातील सर्व शाळा, महाविद्यालय व वसतिगृहाच्या लगत 100 मीटर परिसरात तंबाखूजन्य पदार्थाची विक्री करणाऱ्या पानटपऱ्यावर कारवाई करण्याचे पोलीस प्रशासनाला दिले निर्देश. महिला व मुलींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने वर्धा पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आले आहे. जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकाऱ्यांना निर्जनस्थळी पेट्रोलिंगचे निर्देश देण्यात आले आहे. त्याचप्रमाणे महिला व मुलींच्या सुरक्षेच्या संबंधाने पोलीस काका, पोलीस दीदी उपक्रम राबविण्याच्या सूचना देऊन जिल्ह्यातील सर्व शाळा, महाविद्यालय व वसतिगृहाच्या लगत 100 मीटर परिसरात तंबाखूजन्य पदार्थाची विक्री करणाऱ्या पान टपऱ्यावर कारवाईचे निर्देश देण्यात आले आहे. जिल्हा पोलीस दलातील स्थानिक गुन्हे शाखेला अवैध दारू वाहतूक व विक्री करणारे, अंमली पदार्थ तस्करी करणारे, अवैध जुगार सट्टा चालविणारे तसेच रेती माफिया यांच्यावर कडक कारवाईचे आदेश देऊन जिल्ह्यातील गँगवाईज गुन्हे करणारे गुन्हेगार यांची स्थानिक गुन्हे शाखा वर्धा येथे परेड घेण्यात आली. गुन्हेगाराच्या वागणुकीत सुधारणा झाली नाही तर त्यांच्याविरुद्ध MPDA मोक्का अंतर्गत अत्यंत कडक कार्यवाही कायदेशीर करण्यात येणार असल्याबाबत त्यांना समज देण्यात आली आहे. वर्धा जिल्ह्यात पोलीस दलात नव्याने रुजू झालेले पोलीस अधीक्षक श्री अनुराग जैन भापोसे यांनी वर्धा जिल्हा पोलीस दलाची सूत्रे सांभाळताच जिल्ह्यातील अवैध दारू वाहतूक व विक्री करणारे, अंमली पदार्थ तस्करी करणारे, जुगार सट्टा चालविणारे तसेच रेतीमाफी या अशा अवैध धंद्यावर अंकुश लावण्यासाठी जिल्हा पोलीस दलातील सर्व अधिकारी, अंमलदार यांची मीटिंग घेऊन आदेशित केले आहे. जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारावर सतत पाळत ठेवून कडक कारवाई करण्याचे निर्देश पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी दिले. स्थानिक गुन्हे शाखेला दिलेल्या आदेशाप्रमाणे पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवळे यांच्या निर्देशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा वर्धा जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत मागील 11 दिवसात अवैध दारू वाहतूक व विक्री संबंधाने जिल्ह्यात सर्वत्र मोठ्या प्रमाणात छापेमारीचे सत्र सुरू झाले. यामध्ये दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या सराईत 215 दारू विक्रेत्याकडून व वाहतूक करणाऱ्यावर कारवाई करून त्यांच्याकडून वाहनासह 85,88,350 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच मोठ्या प्रमाणात वॉश आउट मोहीम राबवून 14,48,670 रुपयाची गावठी मावा दारू, सडवा रसायन नाश करण्यात आला. जिल्ह्यातील अवैध धंद्यावर प्रभावीपणे आळा घालण्याच्या दृष्टीने संबंधितावर कडक कारवाई करण्याचे निर्देश पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी प्रशासनाला दिले. या कारवाईमुळे गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहे.